नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे ग्लुफोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच पर्सेंट या घटकाबद्दल. ठीक आहे मित्रांनो, हे जे तणनाशक आहे नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाईड, ठीक आहे, हे जे आहे पूर्ण प्रकारे तण जे आहे जाळून टाकण्यास जे आहे मदत करतात. जर तुम्ही या तणनाशकाची फवारणी केली तर नक्की तुमचं शेत जे आहे पूर्ण प्रकारे स्वच्छ होऊन जाणार. तुम्ही बघू शकता इथे जे आहे सध्या आपल्या पिकामध्ये मारणं चालू आहे. व्हिडिओला करूया सुरुवात मित्रांनो. सगळ्यात पहिला पॉईंट, हे जे तणनाशक आहे मित्रांनो हे आहे non selective. Non selective herbicide म्हणजे बघा, सोयाबीन असो, ऊस असो किंवा पराठी कोणताही असो, जर तुम्ही कपाशीवर मारलं तर तुमची कपाशी पूर्ण प्रकारे जळून जाणार. खोळावर उडाले तर चालेल, फक्त ज्या पानावर उडू नका देऊ. तणावर जर मारलं तर तुमचं तण जे पूर्ण प्रकारे चार पाच दिवसात खाक होऊन जाणार. मित्रांनो पॉईंट नंबर दोन, मित्रांनो याचा वापर कुठे कुठे करावा म्हणजे कोणत्या कोणत्या पिकावर करा, तर आपण जे आहे यावर रिकमेंडेशनमध्ये लिहिलं आहे की तुम्ही शक्यतो कपाशी, सोयाबीन किंवा ऊस यासारख्या पिकावर करू शकता. ठीक आहे, माझं तर म्हणणं आहे तुम्ही कोणत्याही पिकावर करा, फक्त विषय कसा आहे पिकांवर उडू न देता तुम्हाला जे आहे तणांवरच उडालं पाहिजे किंवा तणांवरच जे आहे फवारा गेला पाहिजे. आणि हे जे आहे गवतवर्गीय असो किंवा रुंद पानाचं, म्हणजे रुंद पानं म्हणजे हे जे आहे रुंद पान आपलं करडू वगैरे, त्यानंतर हे गवतवर्गीय, हे सर्व प्रकारे जे आहे हे तण मारण्यास मदत करते. मेन म्हणजे जर तुम्ही या बदल्यात तुम्ही जे आहे जर ग्रामक झोन घेतलं, ठीक आहे, पॅराकॉट डायक्लोराईड जे चोवीस पर्सेंटवाला घटक येतो तो एकवीस पर्सेंट की चोवीस पर्सेंटवाला, ठीक आहे, ते जर घेतलं मित्रांनो त्यामध्ये तुमचं कार्य जर तुमच्या या कपाशी असो किंवा कोणते पीक असो त्यामध्ये जर तुमचं गाजर गवत जे काँग्रेस गवत म्हणतो आपण ते जर गवत असलं, गाजर गवत जे बिलकुल मारत नाही. ठीक आहे, कोणतं ग्रामक झोन जर तिथे गाजर गवत असेल तुमच्या शेतात तर नक्की जे आहे माझं रिकमेंडेशन राहील की तुम्ही जे नक्कीच ग्लुफोसिनेट अमोनियम म्हणजे स्वीप पॉवर म्हणून जे सध्या प्रसिद्ध आहे तर तुम्ही हे नक्कीच हे घेऊ शकता. जर गाजर गवत असेल तर नक्कीच चांगल्या प्रकारे काम करणार. मला तर वाटते तुम्ही हेच घ्यायला पाहिजे. ठीक आहे, फक्त याचं जे थोडी किंमत आहे तुम्हाला थोडी महागात पडेल, नक्कीच तुम्हाला मी शेवटी सांगतो. मित्रांनो पॉईंट नंबर तीन, मित्रांनो तुम्हाला ज्या याचा डोस किती घ्यायचा आहे, मित्रांनो एक एकरच्या क्षेत्रासाठी एक ते दीड लिटर तुम्ही जे हे औषध घेऊ शकता. दीडशे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये म्हणजे जे काही निळी टाकी असते आपली पाण्याची ते तुम्ही दोनशे लिटरची टाकी असते ते पूर्ण प्रकारे भरून घ्यायचे आणि दीड एक ते दीड लिटर तुम्ही जे आहे त्यामध्ये हे टाकू शकता. किंवा जर तुम्हाला हे समजत नसेल किंवा काही पंपाने डायरेक्ट टाकायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट पंपामध्ये ज्या तुम्ही शंभर ते दीडशे एम एल तुम्ही टाकू शकता. सोबत जर तुम्ही तुम्हाला प्लस पॉईंट सांगतो, जर तुम्ही युरिया का घेतला मित्रांनो शंभर ग्रॅम, एक नंबर रिझल्ट, कारण युरिया जो ॲज अ स्टिकर आणि ॲज अ स्टिकरसारखं काम करतं, रिझल्ट खूप सुंदर येतात, तुम्हाला मी आता दाखवतो सुद्धा मित्रांनो. तर मित्रांनो पॉईंट नंबर चार, या औषधाचा रिझल्ट तुम्हाला कधी ना मित्रांनो सांगितलं जातं की चार ते पाच दिवसानंतर तुम्हाला याचा बघायला मिळणार. पण मित्रांनो आपण जे परवा दिवशी मारलो होतो म्हणजे जवळपास ज्याला अठ्ठेचाळीस घंटे होऊन गेले आणि रिझल्ट बघा सध्या जे हे जे रुंद पानाचं गवत आहे आणि हे जे आहे गवतवर्गीय, ठीक आहे, गवतवर्गीय तण आहे, ठीक आहे, तर या प्रकारे जे आहे अठ्ठेचाळीस घंटे जवळपास जे आहे अठ्ठेचाळीस घंटे झाले मित्रांनो, बरोबर. तर या प्रमाणात जे सध्या रिझल्ट आपल्याला आलेला आहे. आता आपण याचा रिझल्ट आतापर्यंत घेतला नाही, आपल्याला औषध कसं आहे माहिती नाही. याच्यानंतर जर काय याचा रिझल्ट येते ते नक्कीच आपल्याला बघायला मिळणार, ठीक आहे. जर औषध मेलंच नाही, सॉरी, जर तण मेलंच नाही तर नक्की आपण याचा व्हिडिओसुद्धा घेऊन येणार की नक्की याचा डोस तुम्हाला किती घ्यायला पाहिजे. तर इथे आपण प्रमाण घेतलं होतं प्रति वीस लिटर पंपासाठी शंभर एम एल, ठीक आहे, शंभर एकशे दहा एम एल आपण घेतलं होतं आणि त्यामध्ये शंभर ग्रॅम युरिया. सध्या काय होते या दिवसांमध्ये कपाशीमध्ये तण होते, ठीक आहे. बाया वगैरे मजूर आपल्याला लावायला पुरत नाही, त्यासाठी आपण जे डायरेक्ट एक दोन मजूर वगैरे लावून तुम्ही डायरेक्ट जे काही स्वीप पॉवर आपलं किंवा जे काही हा घटक आहे ग्लुफोसिनेट अमोनियम कोणत्या याचा कंपनी तुम्ही घेऊ शकता. हे जर तुम्ही वापरलं नक्कीच तुमच्या प्रकारे तुमचं पूर्ण प्रकारचे हे जे काही फट आहे पूर्ण प्रकारे सप्पा साफ होऊन जाणार. मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ नक्की जे तुम्ही शेतकऱ्यापर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना जी प्रॅक्टिकल माहिती बघायला मिळणार नाही. मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूया, धन्यवाद.